नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाटीमध्ये केलेली हलकी फुलकी इडली बघणार आहोत, सकाळचा नाश्ता. तर बनवायला घेऊया. अशा प्रकारे वाट्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला रव्याची इडली कशी बनवायची, ते पीठ कसं तयार करायचं ते दाखवलेलं आहे. तर आपण आता इथे रव्याची इडली बघणार आहोत वाटीमध्ये करून. तर मुलं पण अगदी आवडीनं खातात, त्यामुळे हलका फुलका असा नाश्ता आपण बघणार आहोत आज. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे, आपल्या वाट्यांना लावून घेऊया आपण. तर अशा प्रकारे छोटे छोटे वाटी बाउल्स घेतलेले आहेत, तेल लावून घेऊया यांना. तर आपल्या वाट्यांना तेल लावून झालेलं आहे, तर ताटामध्ये काढून घेऊया एकदमच. तर आता आपण हे पीठ यामध्ये ओतून घेऊया. फुलं भरायचं नाही आपल्याला, थोडं थोडंसं भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अर्धा अर्धच भरून घेतलेलं आहे मी. तर आपण बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे इडली वाफवण्यासाठी. तर आपलं सर्व भांड्यामध्ये वाटीमध्ये पीठ भरून होत आलेलं आहे आणि आपलं पाणी पण गरम होत आलेले आहे, वाफ निघते तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे चाळणी घेतलेली आहे. तर वाटी लावून घेऊया आपण चाळणीवरती. तर हे पाणी आपण कढईमध्ये ठेवलेलं आहे गरम करायला. तर आपलं वाटी ठेवून होत आलेले आहेत. तर यावरती आपण आता झाकण लावून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिट आपण हे वाफवून घेऊया. पंधरा मिनिट पण लागत नाही, ती फक्त आठ ते दहा मिनिटात ही आपली इडली वाफवून निघते. तर आपले इथं आता दहा मिनिट होत आलेले आहेत. तर आपण इडली काढून बघूया, झाकण काढून. तर तुम्ही बघू शकता इथं आपली इडली आपण चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या चाकूला अजिबात लागत नाही. तर मस्तपैकी इथं इडली आपली वाफलेली आहे वाटीमधली, काढून घेऊया. तर आता आपण चाळणीतल्या सर्व वाट्या काढून घेऊया आणि थंड करायला ठेवू. तर एका ताटामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये छोट्या छोट्या वाट्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय, तर एकदम अलगद अशी आपली इडली छोटी छोटी आणि मऊसूत जाळीदार तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर एकदम लहान अशी आपली इथे छोटी छोटी इडली तयार झालेली आहे. बाकीच्या पण सर्व इडल्या आपण काढून घेऊया.
तर याचा असा छोटा छोटा हलका फुलका आपला इथं इडलीचा नाश्ता बनवणार आहोत आपण. मुलं पण अगदी आनंदाने आवडीने खातात. तर बाकीच्या छोट्या इडल्या आपण वाटीमध्ये असंच बनवून घेऊया. पीठ टाकून घेतलेलं आहे. तर वाफवायला ठेवूया आपण इडली अजून एक दहा मिनिट. झाकण लावून घेऊया, दहा मिनिटांनी बघू. तर इथे आपले दहा मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले इथे इडली वाफवून झालेली आहे. चेक करूया. तर अजिबात आपलं चाकूला लागत नाही. तर सर्व इडल्या अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असं मऊ लुसलुशीत जाळीदार इथं आपले इडली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण इडल्या सर्व बनवून घेतलेल्या आहेत. फोडणी टाकायला घेऊया. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया एक दोन माप. तर तुम्हाला फोडणी देऊ वाटलं तर द्या, नाही तर नाही, तसंच खाऊ शकता. तर इथे मी इडल्यांना फोडणी देणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तर अर्धा चमचाभर मोहरी टाकलेली आहे मी. मोहरी गरम झाले की पाच ते सहा हिरव्या मिरचीचे काप करून टाकलेले आहेत. कसुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी. तर मस्त फ्राय करून घेऊया. फ्राय करून झाले की त्यामध्ये आपल्याला इडल्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व इडल्या टाकून घेतलेल्या आहेत. फिरवून घेऊया. तर इथे मी वरती थोडासा फिरवून घेतल्यानंतर चाट मसाला टाकणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही मसाले टाकू शकता. अगदी तुम्हाला म्हणजे फोडणी द्यायचं असेल तर द्या, नसेल तर नाही, तर असंच तुम्ही खाऊ शकता. तर इथे थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला इथे चाट मसाला टाकायचा आहे. तर इथे थोडासा एक चमचाभर मी चाट मसाला टाकलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे आपली इडली तयार होत आलेली आहे. वाटीमधले एकदम छोटी छोट्या इडल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि मस्त असं हलकी फुलकी मऊसूत झालेली आहे, एकदम घट्ट पण झालेली नाही. तर आपण तर थोडीशी आमटी आणि थोडीशी चटणी घेतलेली आहे आपण, घरात आधीच बनवून ठेवलेली होती. तर इथे आपला हलका फुलका नाश्ता तयार झालेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
तर आज आपण छोट्या छोट्या वाटीमध्ये इडली बनवून बघितलेली आहे आणि मस्त असं फोडणी पण दिलेली आहे. मुलं पण अगदी आवडीने खातात सुट्टी दिवशी. बनवून बघा. धन्यवाद.